नमस्कार, आज आपण सांगली जिल्ह्यातील शिराळे या गावामध्ये आहोत. आमचे मित्र उत्तम देशमुख साहेब यांनी 29 मेला आल्याची लागवण केली आणि आज जवळपास 6 महिने या आल्याला पूर्ण झालेले आहेत. यासाठी त्यांनी खताचे व्यवस्थापन कसं केलं, त्याला जैविक खतं कुठली वापरलीत आणि हा सुंदर प्लॉट आहे, पण त्यासाठी त्यांनी काय केलं ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू.
नमस्कार, मी उत्तम भाऊसो देशमुख, राहणार बत्ती शिराळा, जिल्हा सांगली. हा माझा आल्याचा प्लॉट आहे. तो साधारण 2.5 एकराचा हा प्लॉट आहे. त्याची लावण लागण दिनांक 29 मे याची लावण आहे. काल त्याला 6 महिने पूर्ण झाले आहेत. बरं, याचं व्यवस्थापन म्हणायचं झालं तर सुरुवातीपासून अगदी आम्ही ग्रीन हार्वेस्ट स्पेशल असेल किंवा लागण झाल्यानंतर 2 महिन्यापासून मी जवळजवळ 3 ॲप्लिकेशन WMF चं मी बुरशीनाशक म्हणून आहे, त्यासाठी कंदकूज येऊ नये म्हणून <clears throat> मी ते जवळजवळ 3 माझे डोस याला पूर्ण झालेले आहेत. तर अशा प्रकारे ही माझी लागण मग मधून अधून मग रासायनिक केमिकल बुरशीनाशक असेल किंवा मात्र मी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल 2 डोस मी या ठिकाणी मी त्यांना सुरुवातीच्या भरणीला एक एकरी 10 पोती आणि नंतर दुसऱ्या भरणीला एकरी 10 पोती, असं साधारण मी 2.5 एकराला 25 पोती एका वेळेला असे माझे ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचे या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळे साहेब एवढं जमिनीला सुपीकता आलेली आहे, अतिशय जमिनी भुसभुशीत. आणि हा जो असा माझा प्लॉट एवढं छान दिसण्याचं कारण म्हणजे अतिशय मी गेल्या वर्षीपर्यंत हा प्रयोग मी करत नव्हतो, पण काही आमच्या मित्रांनी सांगितलं ते मी वापरल्यावर अतिशय अतिशय आनंदी आहे किंवा समाधानी आहे. तर यामध्ये
अपेक्षित उत्पन्न काय मिळेल? मागल्या वर्षी तुम्ही साधं वापरलं आणि या वर्षी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरलं.
हो, साधं वापरलं होतं. नाही, 100% तर फरक पडणार आहे. मागच्या वर्षी मी साधं वापरलं, पण त्यात माझं साधारण 500-550 किलो गुंठ्याला माझं ॲव्हरेज निघत होतं.
हा, यावर्षी
पण यावर्षी माझं अगदी मला गॅरंटेड मी सांगतो, मी 600 प्लस जाणार.
छान,
600 प्लस जाणार. पण याचं सगळं श्रेय मी ग्रीन हार्वेस्ट, कारण ते जमिनीची एवढी सुपीकता निर्माण करत आहे. तर म्हणजे अगदीच मी शेणखत आहेच, पण ग्रीन हार्वेस्ट अगदी म्हणजे कायमच मी वापरणार आणि त्यामुळे मी 600 प्लस अगदी 100% जाणार साहेब. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.